दरवर्षी दिवाळीमध्ये बऱ्यापैकी थंडी असते, पण या वर्षीची दिवाळी मात्र बिना थंडीचीच गेली आपली. मला आठवतंय असं तर दिवाळीमध्ये थंडी नाही असं यावर्षी पहिल्यांदाच झालंय. आत्ता मात्र छान कडाक्याची थंडी पडली आहे आणि म्हणूनच आपण थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देणारे पौष्टिक असे Dinkache Ladoo करणार आहोत आज. तर याच्यासाठी काय काय साहित्य घेतलंय बघा. 2.5 वाट्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे, त्याच वाटीनं बाकीचं सगळं साहित्य आपण मोजून घेतोय. अर्धी वाटी घरचं तूप घेतले, अर्धी वाटी खारीक पावडर घेतली आहे, पाव वाटी डिंक आणि पाऊण वाटी चिरलेला गूळ आहे. काजू बदाम 15-15 घेतले, 10 पिस्ते घेतले, हे सगळं चिरून घेतले. 1 चमचा खसखसही घेतलेली आहे आपण. त्यानंतर पाव चमचा वेलची पावडर, पाव चमचा जायफळ पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर या छोट्या वाटीत घेतली आहे मी. हिवाळा आहे त्याच्यामुळे 1 चमचाभर सुंठ पावडर वापरली तर चांगलंच आहे, पण मला जास्त आवडत नाही म्हणून मी थोडीच घातली. आता गॅस चालू करूया. त्याच्यावरती एक जाड बुडाची अशी कढई ठेवून घ्यायची आपल्याला. जाड बुडाची कढई ठेवली ना तर आपली सगळी जिन्नस भाजून घ्यायला आपल्याला मदत होते, म्हणजे ती करपली वगैरे जात नाहीत, म्हणून जाड बुडाची कढई घ्यायची. सुरुवातीला आपण खसखस भाजून घेतोय. खसखस भाजायला जास्तीचा काही वेळ लागत नाही, मिनिटभरात आपली खसखस भाजून झाली, ती काढून घेतली. आता त्याच कढईमध्ये आपण खोबरं घालूया. खोबरं भाजण्यासाठी तूप वगैरे काही घालायची गरज नसते, त्याच्यामध्ये अंगचंच तेल असतं, त्यामुळे ते कोरडंच भाजून घ्यायचं. खोबरं घेताना ते पांढरं शुभ्र असं असावं, त्याला खवट वास नसावा, नाहीतर लाडूला खवट वास लागतो, भाजल्यानंतरही त्याचा खोबऱ्याचा वास जात नाही. त्यामुळे खोबरं एकदम चांगलं घ्यायचं, ते असं खिसून घ्यायचे. ते खिसताना ना काही मोठं काही बारीक असा खीस पडतो, त्यामुळे भाजताना जे बारीक कण आहेत ते करपू शकतात, त्यामुळे सतत हलवत हलवत हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा 5-6 मिनिटांमध्ये आपलं खोबरं छान भाजून तयार झाले. आता याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि आपल्याला थंड करायला ठेवून द्यायचं आहे. खोबरं थंड होईपर्यंत बाकीची जिन्नस आपण भाजून घेणार आहोत. आता कढईमध्ये परत 2 चमचे तूप घालूया. याच्यामध्ये आपल्याला आता खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर मी घरीच बनवून घेतली आहे. काय करायचं, खारीक फोडून घ्यायची, त्याच्या बिया बाजूला करायच्या आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून उन्हामध्ये 2-3 तास वाळवत ठेवायचं आणि त्यानंतर मिक्सरमधून काढायचं. सहजरित्या खारीक पावडर तयार होते, पण ज्यांना कोणाला वेळ नाही ना त्यांनी विकत आणली तरीही चालणार आहे. इथे बघा 2 मिनिटांमध्ये आपली खारीक पावडर छान भाजून तयार झाली आहे. आता तीही आपण काढून घेणार आहोत आणि थंड करायला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. त्यासाठी त्याच कढईमध्ये परत तूप घातलं आणि तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडा थोडा करून डिंक घालायचा आणि छान फुलेपर्यंत आपल्याला तो तळून घ्यायचा आहे.
डिंक तळताना तूप असं मध्यम गरम झालेलं पाहिजे, म्हणजे आपला डिंक आतपर्यंत छान तळला जाईल. अगदी कडकडीत तूप गरम झालेलं असेल तर वरवरून डिंक तळला जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो. डिंक कच्चा राहिला तर बऱ्याच वेळा दातांना इजा होण्याचीही शक्यता असते, त्यामुळे डिंक तळताना थोडीशी काळजी घ्यायला हवी आपल्याला. इथे बघा थोडा थोडा करून मी डिंक तळून घेतलाय. माझा डिंक बारीक होता त्यामुळे मी तो तसाच तळून घेतला. तुमचा मोठा मोठा असेल तर त्याला थोडं बारीक करून घ्या. आता आपल्याला परत त्याच कढईमध्ये तूप घालायचं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला सुकामेवा तळून घ्यायचं आहे. तर इथे काजू, बदाम आणि पिस्ते त्याचे आपण जे काप करून घेतले होते ना ते याच्यामध्ये घातले आणि आपण तळून घेऊया. तुम्हाला याच्यामध्ये मनुके घालायचे असतील तेही घालू शकता, अक्रोड घालू शकता किंवा सुके अंजीर असतात ना तेही घातले तरी चालतं. ड्रायफ्रूटचं असं काही विशेष प्रमाण नसतं, आपण कमी जास्त घातलं तरीही चालतं किंवा कोणते वेगळे प्रकार घातले तरीही चालतात. इथे 2च मिनिटामध्ये ड्रायफ्रूट्सही छान तळून झाले, ते पण आपण काढून घेतले. इथे खोबरं, खारीक, ड्रायफ्रूट्स आणि डिंक हे सगळं आपलं तळून भाजून तयार झाले. ते थंड करायला ठेवून थंडही झालं. आता डिंक आपल्याला बारीक करायचं आहे, तर याच्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा डिंक घातला आणि तो आता फिरवून घेते. डिंक असा हाताने चुरून घेतला तरी पण चालतो बरं का, पण जास्त प्रमाणात आहे ना त्यामुळे वेळ लागेल म्हणून म्हणलं मिक्सरमधूनच काढावा, म्हणजे पटकन तो बारीक होईल. त्याच्यानंतर आता आपल्याला खोबरं चुरून घ्यायचं आहे. आपलं खोबरं एकदम व्यवस्थित असं भाजलं गेलं आहे, त्यामुळे ते हाताने सहजरित्या असं चुरलं जाते. खोबऱ्याला मिक्सरमधून काढायची काही गरज नसते, नाहीतर ते अगदीच पूर्ण पावडर पावडर बनून जातं. असं हाताने चुरून घ्या म्हणजे ते छान असं बारीक होईल. त्याच्यासाठी व्यवस्थित भाजलं जाणं पण गरजेचं असतं. हां, आता बघा बाकीचं जे साहित्य होतं ना त्याच्यामध्ये आपलं हे खोबरं घालायचं आणि हलक्या हाताने हे सगळं साहित्य आपल्याला एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर डिंकामध्ये कॅल्शियम, प्रोटीन असतं, त्याच्यामुळे हाडांना ताकद मिळते. ज्यांना कोणाला सांधेदुखीचा त्रास आहे ना त्यांनी तर अशा प्रकारचे लाडू खाणं खूप चांगलं, कारण त्यांची सांधेदुखी कमी होऊ शकते या लाडू खाण्यामुळे. आता बघा याच्यामध्ये वेलची जायफळची जी आपण पावडर करून घेतली होती ना ती घातली, त्यानंतर भाजलेली खसखसही घातली. परत एकदा याला थोडंसं असं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला, हलक्या हाताने मिसळून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. ज्या कढईमध्ये आपण सुकामेवा तळून घेतला होता, तूप शिल्लक राहिलं होतं ना, त्याच तुपामध्ये गूळ घातला, त्याच्यामध्ये 2 चमचे पाणीही घातले आणि आपल्याला आता हा गुळाचा पाक करायचा आहे. पाणी घालण्याचं कारण असं की आपले लाडू करताना मिश्रण कोरडं पडू नये. पाणी नाही घातलं तर मग लाडूचं मिश्रण कोरडं पडू शकतं, त्यामुळे तर हा पाक व्हायला जास्तीचा असा काहीच वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनिटांमध्ये पाक तयार होतो. गूळ वितळला आणि असा वरती फेस आला ना, आपला पाक तयार झाला असं समजायचं आणि लगेच गॅस बंद करून द्यायचा. पाक जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही, नाहीतर लाडू वळता येत नाहीत परत आपल्याला. आपला पाक तयार झालाय. आता आपलं जे सगळं साहित्य आपण मिसळून घेतलं होतं त्याच्यामध्ये हा पाक घालूया. आणि सुरुवातीला हे खूप गरम असतं, त्याच्यामुळे लगेचच याला हात नाही लावायचा. एखाद्या उलथण्याने किंवा चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सगळं साहित्य. आणि हाताला सोसवेल असं झालं ना, मग हातानेच हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवण्यासारखी आहे. जर तुम्ही हे लाडू जास्त प्रमाणामध्ये करणार असाल तर दोघीजण करायला घ्या आणि जर दोघींनी करणं शक्य नसेल तर अर्ध्या अर्ध्या प्रमाणामध्ये करा, कारण आपण याच्यामध्ये गुळाचा पाक वापरलेला आहे, त्यामुळे शेवटी शेवटी हे मिश्रण कोरडं कोरडं पडत जातं आणि लाडू वळायला त्रास होतो. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घ्याल ना तर शेवटी शेवटी त्याचे लाडू बांधता येणार नाहीत, त्यामुळे 2 बॅचमध्ये करा. इथे बघा आपलं लाडूसाठीचं मिश्रण तयार झालं. आता याच्यापासून आपण लाडू वळून घेऊया. बघा अगदी सहजपणे आपला लाडू वळला जातोय, कारण आपलं हे लाडूचं मिश्रण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. गुळाचा पाक करताना आपण जे 2 चमचे पाणी घातलं होतं ना, त्याच्यामुळे पाक एकदम बरोबर असा तयार झाला आणि लाडूचं मिश्रणही परफेक्ट तयार झालं. त्यामुळे आता लाडू करताना ते सहजपणे तयार करता येत आहेत आपल्याला. हे लाडू करताना जास्त मोठ्या आकाराचे करायचे नाहीत, मध्यम आकाराचेच करायचे, कारण याच्यामध्ये वापरलेले जे सगळे पदार्थ आहेत ना ते उष्ण प्रवृत्तीचे आहेत. हा बघा आपला शेवटचा लाडूही अगदी छान बनून तयार झालाय, कारण आपलं मिश्रण एकदम परफेक्ट झालं होतं, त्यामुळे ते कोरडं वगैरे अजिबात पडलं नाही. आपण घेतलेल्या सर्व साहित्यामध्ये 16 मध्यम आकाराचे डिंक लाडू बनून तयार झालेले आहेत. बघा एकदम परफेक्ट असे लाडू इथे तयार झालेत आपले. या लाडूंमध्ये आपण तूप वापरले, सुकामेवा, त्याच्यानंतर गूळ वापरलाय. हे सगळं साहित्य आपल्या शरीराला ऊर्जा देतं, पोषण देतं आणि आपली रोगप्रतिकारक क्षमताही वाढवतं. शिवाय डिंकातील जे नैसर्गिक गुणधर्म असतात ना ते त्वचेला तजेला देतात, चमक देतात आणि केसही मजबूत होतात. त्यामुळे या हिवाळ्यामध्ये हे लाडू नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.